नमस्कार, आज मी पालकची आमटी बनवणार आहे. त्यासाठी पालक स्वच्छ धुवून उकडून वाटून घेतला आहे मिक्सरला बारीक करून पेस्ट केली आहे त्याची. हे बघा, तिखट आमटी करायची त्याची. ही मुगाची डाळ ही भिजवून घेतली, कच्ची आहे ती. गॅस चालू करू. ते मुगाची डाळ, हा गोडा मसाला, एक कांदा, एक टोमाटा, थोडीशी लसूण फोडणीसाठी आणि तिखट मसाला सगळं टाकणार आहे त्याच्यात. हे तेल, तेल तापलं की आपल्याला लसूण टाकायचे. हे इकडं सुकी पालक टाकले आणि ही तिखट आमटी करायची आहे. लसूण चांगले लाल झाले, आता आपण कांदा टाकूया. हा टोमाटा, या गोडा मसाला टाकला. आता आपण तिखट मसाला टाकूया, थोडाच टाकायचा, जास्त नाही. आपण सगळे मसाले परतून घेऊया. आता ही मुगाची डाळ, थोडीशी वाफ काढून घेऊया त्याला.
हे बघा आता हे मसाले, कांदा, टोमॅटो सगळा आणि डाळ वाफ आली आता त्याला. कच्ची डाळ आहे ती भिजवलेली, पण ती शिजल लवकर. मुगाची आहे ना, हलकी असते शिज. आता हे आपण पालकची पेस्ट ओतूया त्याच्यात. पाणी टाकूया आपल्याला पाहिजे तेवढं. डाळ शिजेपर्यंत गॅस मंद ठेवायचा. आता ही तिखट आमटी आपली, त्यासाठी मीठ टाकूया. डाळ थोडी शिजायला पाहिजे अजून. ही झाली आपली पालकची आमटी तयार.